आर्थिक वर्ष 2023-24 या वर्षामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर आकारणी व करसंकलन विभागातील करसंकलनामध्ये विशेष कामगिरी करणाऱ्या विभागातील 23 कर्मचाऱ्यांचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नालेसफाई तसेच इतर सर्व कामांना गती देऊन नियोजनबद्ध पद्धतीने काम वेळेत पूर्ण करण्याचे आदेश आयुक्त शेखर सिंह यांनी दिले. यासाठी सातत्याने स्थळपाहणी करून पावसाच्या पाण्याचा त्वरित निचरा होईल आणि रस्ते जलमय होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी, तसेच ड्रेनेज व पाणीपुरवठा विभागाची प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यात यावीत, अशा सूचनाही आयुक्त शेखर सिंह यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. महानगरपालिकेच्या करसंकलन व कर आकारणी विभागाची 20-20 क्रिकेट स्टाईल बॅटिंग सुरूच असून अवघ्या 60 दिवसात तब्बल 308 कोटींचा कर वसूल करण्यात आला आहे. विविध कर सवलतीचा लाभ घेत 2,71,503 मालमत्ताधारकांनी आपला कर भरणा केला आहे. तसेच 30 जूनपर्यंत असलेल्या कर सवलतींचा लाभ घेऊन कराचा भरणा करावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी केले आहे. मार्च 2024च्या SSC परीक्षेत मनपाच्या मराठी व उर्दू माध्यमांचा एकूण निकाल 95.36% एवढा लागला आहे. 90% व त्यापुढे गुण मिळवणाऱ्या एकूण 18 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये, 85% ते 89.99%पर्यंत गुण मिळवणाऱ्या 67 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 50,000 रुपये व 80% ते 84% गुण मिळवणाऱ्या 112 विद्यार्थ्यांना 25,000 तसेच दिव्यांग असलेल्या 18 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 50,000 याप्रमाणे मनपामार्फत गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस रक्कम देण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने माहे मे 2024 अखेर सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी अशा एकूण 119 कर्मचाऱ्यांचा सत्कार अतिरिक्त आयुक्त जगताप यांच्या हस्ते चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात पार पडला.